Arambh Marathiच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. गेले काही दिवस आपण मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे त्या संदर्भात विशेष मुलाखती सुरू केलेल्या आहेत. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन, आंदोलनामागील त्यांच्या मागण्या आणि शासनाकडून त्यांच्या असणाऱ्या मागण्या या संदर्भात आपण मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देणारे धाराशिव जिल्ह्यातील जे पहिल्या फळीतील जे तरुण आहेत त्यांच्या आपण विशेष मुलाखती घेत आहोत. जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये सुरुवातीपासूनच सक्रिय असणारे तुळजापूर येथील मराठा कार्यकर्ते तेजस बोबडे हे आज आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी Arambh Marathiच्या प्लॅटफॉर्मवर आलेले आहेत. तेजसजी, Arambh Marathiतर्फे तुमचं स्वागत आहे आणि जय शिवराय.
जय शिवराय.
तुम्ही जरांगे पाटील हे नाव अगदी अलीकडे लोकांना परिचित झालं, परंतु तुम्ही पहिल्यापासून त्यांच्याशी जोडले गेलेले आहात. त्यांच्या आंदोलनाला तुम्ही पहिल्यापासून आंदोलनाच्या ठिकाणी त्यांना प्रत्यक्ष जाऊन तुम्ही पाठिंबा दिलेला आहे.
पाठीमध्ये नाही, तसं बघायला गेलं तर मनोज दादांना मी सुरुवातीला त्यांना पाहिलं होतं मी, जे आपले मराठा मूक क्रांती मोर्चे जे निघाले होते अठ्ठावन्न मोर्चे, त्यामध्ये मी दादांना त्या दिवसापासून बघतो आहे. आणि बऱ्याच वेळा दादांचे दोन हजार नऊ दोन हजार दहापासून जे उपोषण होत होतात त्यामध्ये देखील दादांचे उपोषण त्याच तीव्रतेने होते. त्यामध्ये देखील आम्ही मोठ्या प्रमाणात पहिल्यापासून आम्ही बघत होतो, सहभाग होता. जसं की त्यानंतर दोन हजार अठरा एकोणीसमध्ये शहागडमध्ये जे दादांचं उपोषण झालं, पुलावरून जो मी खाली गोदापट्ट्यात मी गोदावरी नदीमध्ये उडी मारेन मराठा आरक्षणासाठीच ते उपोषण होतं, त्यावेळेस देखील दादांचं त्याच प्रमाणात तेवढ्याच ह्याच्यात चर्चेत होतं नाव. पण हे दुर्दैव म्हणायचं का काय म्हणायचं त्या गोष्टीला मला नाही कळणार, पण जो आंतरवालीमध्ये जो आमच्या मातामाऊलींवरती जो लाठीचार्ज झाला, दुर्दैवच होता तो. दुर्दैवी लाठीचार्ज जो झाला त्यानंतर अवघ्या जगाला मनोज जरांगे पाटील काय आहेत आणि कोण आहेत हे कळालं. आणि तुम्हाला खोटं वाटेल पण आत्तासुद्धा दादांचं नाव घेतल्यानंतर आमच्या अंगावरती काटा येतो. का? कारण डे वनपासून प्रत्येक सेकंड प्रत्येक मिनटाला आम्ही दादांना बघत आलो आहे. दादांची परिस्थिती आम्ही बघत आलो आहे. दादांच्या घरातली परिस्थिती मी स्वतःहून बघितली आहे. माझ्या पत्नीसह मी दादांच्या घरी गेलो होतो. घरी गेल्यानंतर दादांच्या म पत्नींना, म वहिनींना, परत आईवडिलांना आम्ही भेटलो. ज्यावेळेस माझ्या दोन वर्षाच्या मुलीला दादांच्या आईने हातात घेतलं त्यावेळेस डोक्यावरनं हात फिरवून, गालावरनं हात फिरवून ज्या पोटतिडकीने ती माता माऊली आपल्या बटव्यातून वीस रुपये काढून देते, ते काढल्यानंतर त्या अख्ख्या घराची परिस्थिती आपल्याला आपण समजून घेऊ शकतो की काय परिस्थिती असेल. आणि आज देखील दादांच्या घरातली परिस्थिती काय आहे. लोक बरेचसे म्हणतायत की दादा म मॅनेज झाले, दादांनी पाठिंबा पाठी म्हणजे दोन पाऊल दादा मागं आले म्हणजे याचा अर्थ दादा मॅनेज झाले. दादा मॅनेज नाही, लोकांना ह्या गोष्टीचं मला स्पष्ट उत्तर द्यायचं आहे. जर मनोज दादांना मॅनेज किंवा ह्या अशा बाकीच्या गोष्टी काय व्हायच्या असतील किंवा व्हायच्या होत्या तर दोन हजार अकरा बारापासून जे आंदोलन सुरू झालं त्याच वेळेस दादांनी भरपूर पैसा कमवला असता. गाड्या, घर, बंगला, शेती, गाडी भरपूर काही विकत घेता आलं असतं दादांना. पण आजसुद्धा त्या माणसांना बाहेरचेच बांधव कपडे देतात. आत्तापर्यंत माझ्या माहितीनुसार दादांच्या घरात दादांनी एक तेलाची पिशवीसुद्धा कधी दिली असेल असं मला वाटत नाही. म्हणजे शंभर टक्के जो माणूस समाजासाठी देतो त्या माणसावरती एखाद्यानं संशय किंवा एखाद्यानं ह्या गोष्टीचा आरोप करावेत, त्या गोष्टीची मी तर म्हणतो त्या प्रत्येक माणसाला लाज वाटली पाहिजे. कारण हे चुकीचं आहे, कारण त्या माणसाला पैसा गौण आहे. एक तुम्हाला छोटासा किस्सा सांगतो मी रेणापूर तालुक्यातला. लातूरमध्ये रेणापूर तालुका गाव आहे. दादांच्या ठिकठिकाणी सभा होत होत्या. त्या सभेचं नियोजन कसं होतं, सभेचं नियोजन पूर्ण गाव करत होतं. रेणापूरमध्ये किमान पस्तीस लाख रुपये त्या गावकऱ्यांनी गोळा केले दादांच्या सभेसाठी. दादांची सभा झाली, त्या सभेमध्ये अकरा लाखच खर्च झाला, पंचवीस लाख रुपये शिल्लक राहिले. आणि जो आम्ही अंतरवाली ते मुंबई जो पदयात्रा निघाली होती त्या पदयात्रेदरम्यान रेणापूरच्या काही शिष्टमंडळांनी दादांची भेट घेतली आणि दादांना सांगितलं की पाटील, आमच्याकडे असे असे पंचवीस लाख रुपये शिल्लक आहेत आणि मुंबईच्या नियोजनासाठी ते तुम्हाला आम्ही देऊ देत का? आणि ह्या गोष्टी कोणाच्याही तोंडून मी ऐकल्या नाहीत. ज्या गोष्टी त्यावेळेस घडत होत्या त्यावेळेस आम्ही दादांसोबतच होतो, म्हणजे आमच्यासमोर घडलेल्या गोष्टी सांगतोय. तर त्यावेळेस दादांनी काय सांगितलं त्यांना की बाबांनो, मला पैशाची गरज लागत नाही, मला एक रुपये लागत नाही, तर तुम्ही जे पंचवीस लाख गोळा केलेत ते आपापल्या गावामध्ये ज्या ज्या गावातल्या लोकांकडून घेतलेत त्या त्या गावातल्या लोकांना तुम्ही गाड्या करून द्या, त्यामध्ये पाणी बॉटल असेल, तांदूळ असेल, तूर डाळ असेल, गॅस असेल, हे सगळं भरून द्या आणि त्यांची मुंबईला येण्यासाठी व्यवस्था करा. मग मला सांगा, ह्या एका गोष्टीवरून आपण म्हणू शकतो का, किंवा ह्या एका गोष्टीवरून मला तरी वैयक्तिक एवढं कळालं की हा माणूस सात जन्मात तरी कोणाला मॅनेज होणाऱ्यातला नाही.
यामध्ये आता हे जे आंदोलन सुरू झालं, मूळ प्रश्न आहे सगळ्या सोयऱ्यांचा. हे आंदोलन सुरू झाल्यानंतर हे आंदोलन एका टोकाला गेलं होतं, परंतु जानेवारी महिन्यामध्ये मुंबईकडे कूच केली आणि वाशीमध्ये गुलाल उधळला गेला. परंतु बऱ्याच लोकांना असा संभ्रम निर्माण झाला की गुलाल नेमका कशाचा उधळला, कारण त्यावेळेला जरांगे पाटील निस्वार्थ भावनेने मुंबईला शासनावर विश्वास ठेवून गेलेले होते आणि त्या ठिकाणी त्यांची शासनाने फसवणूक केली असं वाटतं का?
शासनाने फसवणूक म्हणण्यापेक्षा हे बघा, आता जसं आपल्या घरातला बाप असतो, वडीलधारा माणूस, आपल्यालाही बऱ्याच वेळा लहानपणी असताना आपले वडील म्हणायचे की तू जर दहावीत बारावीत एवढे एवढी टक्केवारी घेतला एवढी एवढी टक्केवारी जर तू घेतलास तर तुला असा असा मोबाईल किंवा अशी अशी गाडी तुला मी घेऊन देईल. आपण ज्यावेळेस मुंबईत गेलो, मुख्यमंत्री म्हणजे ह्या महाराष्ट्राचा पालक, म्हणजे महाराष्ट्राचा एक गॉडफादरच म्हणावं लागेल. ज्यावेळेस आपण जातो, ज्यावेळेस पाटलांनी तीन वेळेस त्यांना जी अधिसूचना होती ती बदलून आणायला सांगितली, त्यांनी ती बदलून आणली देखील. अधिसूचना बदलून आणल्यानंतर दादांनी त्यांना ह्या अधिसूचनेचा अंमलबजावणी कधी करणार हे त्यांच्याकडनं डेट घेतली. त्यांनी काय सांगितलं, पंधरा दिवस ते एक महिन्याच्या आतमध्ये ह्याच्यावरती अंमलबजावणी करूयात. पण त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी भ्रशब्द काढला नाही, ही नंतरची गोष्ट झाली. पण एखाद्या वेळेस ज्या राज्यपालाचा स्वाक्षरी केलेला अधिसूचना ज्यावेळेस आपल्याला मिळते आणि त्याचा दगाफटका जे करतात बाहेर आल्यानंतर, मुंबईतून आल्यानंतर परत, हा दगाफटका आमच्यासोबत नाही झाला. ही गद्दारी जी मुख्यमंत्र्यांनी केली ही स्वतःसोबत केली, स्वतःच्या तत्वांसोबत केली. त्यांनी जे शब्द दिले होते त्या शब्दावर त्यांनी गद्दारी केली. ही गद्दारी किंवा ही फसवणूक मराठ्यांची बिलकुल नव्हती, कारण मराठ्यांनी साफ मनाने मनोजदादांनी सांगेल सांगेल तेच धोरण होतं आमच्यासाठी. मनोजदादांनी साफ मनाने त्यांच्यावरती विश्वास ठेवून पाठीमागं आलो होतो आम्ही. आणि पाठीमागं यायचं कारण देखील असं होतं की मुंबईत गेल्यानंतर आपलेच मराठी बांधव असतील किंवा बाहेर राज्यातून आलेले लोकं असतील, ह्या लोकांची अडचण खरंच होऊ नये ह्यासाठी फक्त दादांचा तो प्रामाणिकपणा होता की आपल्याला जे पाहिजे ते एका एक महिन्यात मिळेल, तर आपल्याला पुढे जायची गरज नाही, आपण इथून मागं फिरत. आणि त्या पद्धतीने आम्ही अधिसूचना दिली, त्या पद्धतीनं अंमलबजावणी होईल म्हणून आम्ही माघार फिरलो. मग ह्यामध्ये दादांचं तरी आणि आम्हासारख्या मराठ्यांचं तरी चुकलं कुठं? संपूर्ण चूक माननीय एकनाथराव शिंदेंची आहे. आता ते कुणाच्या इशाऱ्यावर चालतात हा राजकीय भाग झाला, आणि राजकीय भागावर काय मी बोलू इच्छित नाही आणि तो आपला अजेंडा पण नाही. माझं डे वनपासून एकच मत आहे, आमचा अजेंडा फक्त मराठा आरक्षण, मराठ्यांना आरक्षण ओबीसीमधून, सगळेसोरीची अंमलबजावणी करा आणि तुमची सत्ता, तुमची सरकार तुम्हाला लखलाभ.
आत्ता लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झालेले आहेत, त्यामध्ये सत्ताधारी भाजपाला बराच मोठा फटका बसलेला आहे आणि ज्या काय बातम्या येत आहेत त्यानुसार नाराज असलेला मराठा समाज यांनी भाजपाला अद्दल घडवली अशाही बातम्या येत आहेत. तर आता हा लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतरचं हे आंदोलन विधानसभा निवड निवडणुका तीन चार महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत, कशी असेल आंदोलनाची दिशा आता?
लोकसभेला जो फटका बसला त्या अवघ्या अवघ्या जगाने बघितलं लोकसभेला कशा पद्धतीनं फटका बसला तो. दादा म्हणत होते की सगळेसोरीची अंमलबजावणी करा करा, मला राजकारणात काही रस नाही. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना रस नव्हताच. त्या पद्धतीनं आम्ही राजकारणातून पिछेहाटसुद्धा घेतली. जी लोकसभेला आम्ही उमेदवार देणार होतो ते सुद्धा दादांनी रद्द केलं. म्हणजे ह्याचा अर्थ स्पष्ट आहे की आम्हाला राजकारणात कोणताही रस नाही. आता ह्यांनी जे म्हणतायत, काही जण मान्य करतात की जरांगे फॅक्टर चालला, काही जण म्हणतायत की जरांगे फॅक्टर चालला नाही. पण हे वरनं देव जरी खाली आला तर देवानं सुद्धा मान्यच केलं पाहिजे की मनोज जरांगे फॅक्टर हा महाराष्ट्रात चाललाच, ह्यात कुठेही दुमत नाही. कारण एवढ्या मतांनी रावसाहेब दानवेसारखा खासदार सहा सहा वेळेस राहिलेला, एक एक सव्वा सव्वा लाख मतांनी पडतो. आपल्या इथं एवढे मातंबर नेते लोक सगळे पाठीशी असून ओम निंबाळकर किमान साडेतीन लाख मतांनी निवडून येतात, प्रणिती शिंदे तिकडं चान्सेस नसताना निवडून येतात. म्हणजे बाहेरचं जाऊ द्या, पण आपल्या मराठवाड्यात आठच्या आठ सीट बसतात. आपण जे म्हणतो संदीपान भुमरे, संदीपान भुमरे देखील मराठ्यांच्याच जीवावर निवडून आले, त्यांनासुद्धा मराठ्यांचीच मतं पडली. म्हणजे आठच्या आठ जागा हे फक्त जरांगे फॅक्टरवरच नाही तर अवघ्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच जागा. अहो काँग्रेस एक जागेवरती होतो, काँग्रेस एकतीस जागेवरती आला आज. म्हणजे हे कुठं तर ह्यांनी चिंतन केलं पाहिजे की बाबा फ जरांगे पाटलांचा फटका आपल्याला आहेच. आणि त्यांनी मनातून जरी मान्य केलं असेल पण ते मीडियासमोर बोलत नाहीत. का? त्याचं कारण सांगतो मी. ह्या लोकांना सर्वसामान्य माणसाला क्रेडिट जाऊ द्यायचं नाही. जरांगे पाटील अतिशय म्हणजे सामान्य माणूस, त्या माणसाला क्रेडिटशी वगैरे काही घेणं देणं नाही. पण एका सर्वसामान्य माणसाला जर क्रेडिट गेलं तर आपलं काय? मी तर म्हणतो ह्या सर्व पक्षा लोकांचं ठरलं असेल की आपल्यापैकी कोणत्याही पक्षाला क्रेडिट जाऊ द्या मराठा आरक्षणाचं, जरांगे पाटलाला नको, असं देखील ह्यांचं ठरलं असेल. का? कारण सामान्य माणूस आहे, सामान्य माणसानं आपली वाट लावली असं व्हायला नको. शेवटी त्यांचा इगो हर्ट येतो, म्हणजे प्रत्येकाचा इगो हर्ट झालेला आहे. आता फटका बसला का नाही बसला, बरेचसे लोकसभेत निवडून आलेले उमेदवार मनोजदादांना भेटायला जात आहेत, आशीर्वाद घ्यायला जात आहेत. ह्याचा अर्थ स्पष्ट आहे की फटका त्यांना बसलेलाच आहे. आणि राहिली पुढं विधानसभेची गोष्ट, उपोषणाला बसण्याआधी दादा पहिल्यापासून सांगतायत, चार जूनपासून दादा सांगतायत की बाबांनो आम्हाला इलेक्शनमध्ये किंवा राजकारणात कोणताही रस नाही, ना मला आहे ना गरजवंत मराठ्यांना आहे, आम्हाला फक्त आणि फक्त आमच्या आरक्षणाशी मतलब आहे. सगळे सोयरीची अंमलबजावणी करा आणि तुम्हाला जे पाहिजे ते सत्ता सरकार स्थापन करा, तुम्ही आनंदित राहा, आमचा गुलाल आम्ही उधून आम्ही आनंदित राहू. आम्हाला फक्त आमच्या आरक्षणाच्या विजयामध्ये रस आहे आणि त्याच गुलालाचं आम्हाला महत्त्व आहे. ह्या सगळ्या एकंदरीत अशा गोष्टी आहेत. त्याच्यामुळं मला तर वाटत नाही की सरकार आता तरी अशी वेळ येऊ देईल विधानसभा लढवण्यासाठी, अशी वेळ येऊ देईल असं मला वाटत नाही. पुढच्या दोन तीन दिवसात नक्कीच अंमलबजावणीवरती काहीतरी निर्णय होईल. आणि आई अंबाबाईला मी चरणी प्रार्थना करतो की मनोजदादांना बळ दे आणि मनोज मनोजदादांनी लवकरात लवकर उपोषण मागे घ्यावं. का? कारण डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं की एक दिवस जरी यांनी उपोषण केलं तर ते त्यांच्यासाठी धोकादायक आहे. आणि माझ्यासाठी मी तुम्हाला थोडक्यातच सांगू इच्छितो की पहिल्या दिवसापासून आजपर्यंत माझा कुणी रेकॉर्ड काढा, मी कोणत्याही पक्षाचा झेंडा हातात घेतलेला नाही, ना कोणत्या नेत्यासोबत माझे फोटो, ना कोणत्या नेत्याला मी बोललो आहे. आणि पहिल्यापासून मला समोरच्यांनी कोणी प्रश्न विचारू नये म्हणून माझ्या इथं बिल्ला पण बघा तुम्ही, मी पाटलांचाच बिल्ला लावतो. मला कोणत्याही पक्षाचं लेबल नको आहे आणि आम्हाला ते नकोसुद्धा, ते फालतू काय राजकारण म्हणजे. आम्हाला फक्त आमची अंमलबजावणी करा, आम्ही सुखी तुम्ही सुखी. आणि विशेष मला अजून एक काय सांगायचं आहे की Arambh Marathiच्या माध्यमातून मला सर्व मराठ्यांना सांगायचं आहे की प्रत्येक मराठा आता काय म्हणतोय की आपल्याला कुणबी निघालं आहे, आपण आता गेलं नाही तरी चालेल. बरेचसे जण म्हणतात की आपल्याला आरक्षणाची गरज नाही, बरेचसे जण म्हणतात की करल ती करल, आपण बघू परत शेवटच्या अंतिम ह्याच्यात अंतिम टप्प्यात आपण बघू. पण मला प्रामाणिकपणे सांगायचं आहे, आज मी माझ्या आईवडिलांना एकुलता एक आहे, मला मुलगी देखील एकच आहे. माझं सगळं एकदम सुजलाम सुफलाम आहे घरात. मला शेती भरपूर आहे, घर आहे, गाडी आहे, बंगला आहे, माझा धंदा व्यवस्थित आहे, मला कोणत्याही गोष्टीची कमी नाही. पण मी फक्त रस्त्यावरती का उतरलो आहे का तर जरांगे पाटलांच्या स्वरूपात मी एक प्रामाणिक माणूस बघितला आणि हे प्रामाणिक माणूस परत समाजालाच नाही ह्या जगाला परत कधी भेटणार नाही. आणि त्या प्रामाणिक माणसाला वैयक्तिक मला तरी असं वाटतं की मला गमवायचं नाही. मग माझा त्यात तुम्ही स्वार्थ समजा, माझा जीव त्यांच्यात अडकला असं समजा, पण मला तर त्या माणसाला वैयक्तिक गमवायचं नाही. त्याच्यामुळं मी दादा जे म्हणतील ते प्रत्येक गोष्टीचं पालन करायला तयार आहे. आणि सर्व मराठ्यांनी जरी आपापले नेते, राजकीय नेते जर कोण असतील तर समाजाचा ज्या ज्यावेळी विषय येईल त्या त्यावेळी जरांगे पाटलांच्या मागं ठामपणे उभं राहावं, एवढीच माझी Arambh Marathiच्या माध्यमातून विनंती आहे.
Arambh Marathiशी सविस्तर बातचीत केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.